Hello everyone, gear up मॉम्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक नुकतीच डिलिव्हरी ज्यांची झाली आहे अशी आई किंवा जी आई आपल्या लहान बाळाला ब्रेस्ट फिडिंग करत आहे, अंगावरचं दूध पाजत आहे, अशा आईचा आहार कसा असला पाहिजे, त्या आईने आपल्या डाएटमध्ये कुठल्या गोष्टी समाविष्ट केल्या पाहिजे, कुठल्या विशेष गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये आपण आपल्या डाएटचा विचार करत असतो, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, जेणेकरून बाळाला एक चांगला सकस आहार मिळेल, बाळाचं वजन वाढेल, म्हणून आपण पूर्ण प्रेग्नन्सी आपल्या डाएटकडे भरपूर लक्ष देत असतो. प्रेग्नन्सीमध्येच नाही तर डिलिव्हरी नंतर सुद्धा डाएटकडे एका आईने विशेष लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. त्याची प्रामुख्याने जर आपण बघितलं तर दोन महत्त्वाची कारणे आपल्याला दिसतात. पहिली एक गोष्ट म्हणजे बाळाला एक सकस आहार मिळाला पाहिजे. बाळाला बाळ सहा महिने जे आहे ते आईच्या दुधावरच राहणार आहे, त्यामुळे आईचं दूध जे आहे ते क्वालिटीचं दूध जे आहे ते बाळाला मिळालं पाहिजे. त्यामुळे आईचं डाएट व्यवस्थित असणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरी जी आईसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे डिलिव्हरी नंतर खूप शरीराची जी आहे ती झीज झालेली असते. बऱ्याच लेडीजला खूप थकवा येतो, खूप लवकर गळून गेल्यासारखं वाटतं किंवा काही वेळेला नुसतंच पडून राहावंसं वाटतं, काही करायची इच्छा होत नाही. पूर्ण ही जी शरीराची झालेली झीज आहे ती भरून काढण्यासाठी एक डाएट आपला व्यवस्थित असणं आवश्यक आहे. आईचा आहार जर बरोबर असेल, एक बॅलन्स डाएट आई घेत असेल तर बाळाला आवश्यक असणारे न्यूट्रिएंट्स दुधाच्या माध्यमातून आई देईलच, पण त्याचबरोबर तिच्या शरीराची जी झीज झाली आहे ती पण लवकर जे आहे आपण भरून काढू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या शेवटी मी नवीन आईसाठी काही टिप्स शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला बाळाचा वेळ आणि तुमचा डाएट हा कसा मॅनेज करता येईल ह्याबद्दल तुम्हाला नक्कीच मदत होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ खाली असलेलं लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही माझ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स पण मिळवू शकता. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन तिथे एक बेल आयकॉनचं बटन येतं, ते प्रेस करून मी नवीन टाकलेल्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला हे लगेच मिळतील. पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये आपण आपल्या डाएटकडे विशेष लक्ष ठेवून असतो. आपण आपल्या डाएटमध्ये काय घेतलं पाहिजे, का काय नाही घेतलं पाहिजे ह्याकडे आपण बारकाईने लक्ष ठेवत असतो. पण सडनली जेव्हा डिलिव्हरी होते तेव्हा नवीन चेंजेस किंवा बाळाचं येणं, बाळामुळे आलेले आपल्या लाईफमध्ये चेंजेस किंवा सडनली खूप साऱ्या रिस्पॉन्सिबिलिटीज आपल्यावर अचानक येऊन जातात, त्यामुळे आपण मेंटली किंवा फिजिकली जो आहे तो आपण थकून जातो आणि अशा वेळेस जे आहे ते आपल्या डाएटकडे आपोआप दुर्लक्ष व्हायला सुरुवात होते. पण डिलिव्हरी नंतरचे जे पहिले तीन महिने आहेत हे एका आईसाठी लाईफ चेंजिंग ठरू शकतात. आता हे जे तीन महिने आहे, ह्या तीन महिन्यात जर आईने प्रॉपरली रेस्ट घेतली, आपला डाएट व्यवस्थित ठेवला तर ही जी शरीराची झालेली झीज आहे किंवा हा जो डिलिव्हरीमध्ये आपला भरपूर ब्लड लॉस होतो किंवा डिलिव्हरी नंतर पण भरपूर दिवस पिरियड्स चालत असतात त्यावेळेस पण भरपूर ब्लड लॉस होतो, तेव्हा हा जो ब्लड लॉस आहे किंवा शरीराची झालेली झीज आहे ही भरून काढण्यात डाएट आणि प्रॉपर आराम ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या ठरतात.
त्यामुळे पहिल्या तीन महिन्यात आईचा व्यवस्थित डाएट असणं किंवा जोपर्यंत तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करत आहात तोपर्यंत जे आहे ते आपल्या आईने डाएटकडे विशेष लक्ष ठेवणं फार महत्त्वाचं आहे. डिलिव्हरी नंतर सुद्धा आपला डाएट व्यवस्थित असणं, सकस आहार घेणं का महत्त्वाचं आहे हे आपण बघून घेऊयात. सगळ्यात पहिलं म्हणजे बाळाला आपल्याला ब्रेस्ट फिडिंग करायचं आहे आणि बाळाचं आपल्याला चांगली ग्रोथ पाहिजे असेल किंवा बाळाचं एक वजन, हेल्दी वजन पाहिजे असेल तर ह्यासाठी आपण बाळाला चांगल्या क्वालिटीचं दूध देणं आवश्यक आहे. त्यासाठी तुमचा डाएट आवश्यक चांगला असणं आवश्यक आहे. तुम्ही जे खाणार आहे ते तेच न्यूट्रिएंट्स जे आहेत ते दुधाच्या माध्यमातून बाळापर्यंत पोहोचणार आहेत. दुसरी एक गोष्ट म्हणजे जर आईने ह्या काळात आपल्या डाएटकडे विशेष लक्ष ठेवलं नाही ब्रेस्टफिडिंग करताना किंवा पहिले तीन महिने जर आपण विचार केला तर ह्या काळात जर आपल्या डाएटकडे आईने लक्ष ठेवलं नाही तर आईला कुपोषण सुद्धा होऊ शकतं, आईला आयर्न डेफिशियन्सी होऊ शकते किंवा ही जर आयर्न डेफिशियन्सी जर जास्त झाली तर आईला ॲनिमियाचा त्रास सुद्धा होऊ शकतो. तिसरी एक गोष्ट म्हणजे डिलिव्हरीमध्ये होणारा ब्लड लॉस किंवा डिलिव्हरी नंतर होणारा ब्लड लॉस ह्यामुळे शरीराची एक झीज झालेली असते, शरीर एकदम कमकुवत झालेलं असतं, खूप वीक झालेलं असतं. तर अशा वेळी आपल्या डाएटचं जर आपण लक्ष ठेवलं नाही तर त्यामुळे आपल्याला बरेचदा भरपूर प्रॉब्लेम्स जे आहेत ते निर्माण होण्याची शक्यता असते. नुकत्याच ज्यांची डिलिव्हरी झाली आहे अशा आई किंवा ज्या आई आपल्या बाळाला ब्रेस्टफिडिंग करत आहेत त्यांच्या डाएटमध्ये नेहमीच प्रोटीन, कॅल्शियम, आयर्न आणि व्हिटॅमिन्स या सगळ्या गोष्टींचा समावेश असणं आवश्यक आहे. आता आयर्न आणि कॅल्शियमचे टॅबलेट्स जे आहेत किंवा सप्लिमेंट्स ज्याला आपण म्हणतो ते आपण प्रेग्नन्सीपासूनच घेत असतो. पण जर तुम्ही डॉक्टरांशी कन्सल्ट केलं तर डॉक्टर हे डिलिव्हरी नंतर सुद्धा सहा महिने जे आहे म्हणजे सहा महिने जेव्हा आपण बाळाला ब्रेस्टफिडिंग करत असतो तर ह्या काळात तुमचं हे आयर्न सप्लिमेंट आणि कॅल्शियम सप्लिमेंट हे कंटिन्यू ठेवणं फार आवश्यक आहे. आता आपण डाएटमधून जे आयर्न आणि कॅल्शियम तर घेतच असतो पण त्याला प्रत्येक वेळेला ते शरीराला पूरक असतील असं नाही, त्यामुळेच आहे जे डाएट बरोबरच आहे हे सप्लिमेंट सुद्धा घेणं आवश्यक आहे. बऱ्याचदा आपण बघतो नुकत्याच ज्यांची डिलिव्हरी झालेली आहे किंवा ज्या आई आपल्या बाळांना ब्रेस्टफिडिंग करत आहे त्यांना भरपूर थकवा येतो किंवा कधी कधी डोळ्यां डोळ्यापुढे अंधारे येतात किंवा ब्रेस्टफिडिंग केल्यानंतर खूप गळून गेल्यासारखं वाटतं, काहीच एनर्जी नाही आहे अंगामध्ये असं वाटतं. तर हे सगळे जे साईन्स आहेत त्याच्यामुळे आपण एक अंदाज बांधू शकतो की आईला जे आहे ते कुठेतरी न्यूट्रिशनची कमतरता भासत आहे आणि त्यामुळे आईचा डाएट व्यवस्थित असणं आवश्यक आहे. आणि ह्या जर गोष्टींकडे आपण दुर्लक्ष केलं तर ह्या गोष्टी भविष्यात ॲनिमियासारखे जे प्रॉब्लेम्स आहेत ते पण आईला जे आहे ते होऊ शकतात. त्यामुळे आईचा डाएट जो आहे तो व्यवस्थित असणं फार आवश्यक. साहजिक आहे, नवीन होणाऱ्या आईसाठी बरीच कामे वाढलेली असतात, नवीन रिस्पॉन्सिबिलिटीज आलेल्या असतात, ब्रेस्टफिडिंग करायचं असतं, बऱ्याचदा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण एवढे गुंतून जातो की आपल्याला भूक लागली आहे ह्याकडे दुर्लक्ष होतो किंवा बाळ झोपलेलं असताना आपण कुठल्या तरी वेगळ्या कामात बिझी असतो आणि त्यामुळे जो आहे ते आपल्याला भुकेकडे जे आहे ते आपलं दुर्लक्ष असतो. पण आईचा आहार जर बरोबर नसेल तर त्यामुळे बाळाला दूध कमी मिळण्याची पण शक्यता असते. काही वेळेला भूक लागलेली असताना आपण काहीही खातो ज्याच्यात कुठलीही न्यूट्रिशनल व्हॅल्यू नाही आहे, चिप्स म्हणा किंवा जंक फूड म्हणा, असं आपण कुठलीही एखादी गोष्ट खाऊन घेतो, पण त्यातून त्यातून आपल्याला पोट भरल्यासारखं तर वाटतंय, पण त्यातून न्यूट्रिशनल व्हॅल्यू जी आहे ते आपल्या शरीराला काही मिळत नाही. आणि ह्या काळात आपल्या शरीराबरोबरच एका आईच्या शरीराला जेवढी आयर्नची रिक्वायरमेंट असते तेवढीच बाळाला सुद्धा रिक्वायरमेंट असते. त्यामुळे आईचा डाएट हा आयर्न रिच असणं फार महत्त्वाचं आहे. आणि जर बाळाला पोषक असणारं जर दूध चांगल्या क्वालिटीचं जर दूध आपण बाळाला देऊ शकलो नाही तर बाळाच्या डेव्हलपमेंटवर पण ह्याचे भरपूर दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळतात. ब्रेस्टफीडिंग करणाऱ्या आईच्या डाएटमध्ये काय काय गोष्टी इन्क्लूड केल्या पाहिजे, कुठले न्यूट्रिएंट्सची आवश्यकता असते ती आपण बघून घेऊयात, जेणेकरून आपल्याला कुठले पदार्थ ह्या सगळ्या डाएटमध्ये इन्क्लूड करता येईल त्याचा एक आयडिया येऊन जाईल. सगळ्यात पहिले आपण बघून घेऊयात की आयर्न आपल्याला कोणकोणत्या पदार्थातून मिळू शकतो. तर नाचणी, बाजरी, त्यानंतर आपलं डाळी ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला आयर्न भरपूर प्रमाणात मिळतं. त्यामुळे डाळींचं वरण जे आपण मला ज्याला म्हणतो डाळ, ही आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड करणं फार आवश्यक आहे. नाचणीमध्ये भरपूर असं लोह आहे जे तुमच्या डाएटची डाएटमध्ये आयर्नची असणारी जी कमतरता आहे ती पूर्ण करू शकतो. हिरव्या पालेभाज्यांमध्ये पण जे आहे ते भरपूर प्रमाणात आयर्न असतं. आता आयर्न बरोबरच बऱ्याचदा प्रेग्नन्सी नंतर कॉन्स्टिपेशनचा त्रास होणं किंवा मोस्टली जेव्हा सिझेरियन डिलिव्हरी झालेली असते त्यावेळेस आपण भरपूर वेळा ऐकतो का कॉन्स्टिपेशनचा त्रास होत आहे, तर अशा वेळी आईच्या डाएटमध्ये फायबर पण असणं फार आवश्यक आहे, जेणेकरून आईचं डायजेस्टिव्ह सिस्टीम जी आहे ती प्रॉपरली वर्क करण्यात मदत होते. अशा वेळी तुम्ही तुमच्या डाएटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फ्रुट्स, सीझनल फ्रुट्स जे पण अवेलेबल आहे ते इन्क्लूड करू शकता. जसं ॲपल झालं, पेअर झालं किंवा सीझनल फ्रूट कुठला पण झाला, मँगो झाला किंवा वॉटरमेलन झाला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या डाएटमध्ये तुम्ही इन्क्लूड करू शकता. ब्रेस्टफीडिंग करणाऱ्या आईने आपल्या डाएटमध्ये रोज एक तरी फ्रूट जे आहे ते इन्क्लूड करायला पाहिजे. त्याचबरोबर जे आपला सगळे कलर्स जे आहेत, म्हणजे आपले धान्य झाले किंवा भाज्या झाल्या किंवा फळं झाली, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे पण कलर्स अवेलेबल आहेत ते सगळे कलर्स आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड करणं आवश्यक आहे. जसं ऑरेंज झालं, रेड झालं, ग्रीन झालं, हे सगळे कलर आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड करणं आवश्यक आहे. आता ग्रीन जर आपण बघितलं तर ग्रीन व्हेजिटेबल्स झाले किंवा ग्रीन फ्रुट्समध्ये जर आपण बघायला गेलं तर पेअर झालं किंवा वॉटरमेलन झालं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड करायला पाहिजे. त्याचबरोबर जर लाल आपण कलरचा विचार केला तर सगळ्यात चांगलं डिलिव्हरी नंतर खाणारी म्हणजे भाजी जी आपण समजू शकतो ती म्हणजे लाल माठ. लाल माठ आपण आपल्या डाएटमध्ये नक्कीच इन्क्लूड केलं पाहिजे. त्याचबरोबर टोमॅटो झालं, त्यानंतर स्ट्रॉबेरी, जे पण फ्रुट्स अवेलेबल असतील सीझनल जे आहे ते लाल कलरचं भाज्या असतील, लाल कलरचे फ्रुट्स असतील, ते सगळं तुमच्या डाएटमध्ये तुम्ही इन्क्लूड करू शकता.
आता पिवळा कलर जर आपण म्हटलं तर डाळी ज्या आहेत आपल्या, तुरीची डाळ आहे, या सगळ्या डाएटमध्ये आपल्याला इन्क्लूड करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ब्रेस्ट फिडिंग करणाऱ्या आईच्या डाएटमध्ये जी प्रोटीनची रिक्वायरमेंट आहे ती पूर्ण करण्यासाठी आईच्या डाएटमध्ये दूध म्हणा किंवा दुधाचे जे पदार्थ झालं, जसं दही झालं, तूप झालं, लस्सी झालं किंवा इव्हन पनीर झालं, चीज झालं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता, जेणेकरून तुमची प्रोटीनची जी रिक्वायरमेंट आहे ती पूर्ण होईल. प्रोटीनची रिक्वायरमेंट ही फक्त आईसाठीच नाही तर बाळासाठी पण खूप आवश्यक आहे. आईसाठी जो जो मसलचा लॉस झालेला आहे किंवा जी झीज झालेली आहे ती तर भरून निघतेच, पण बाळाच्या मसल डेव्हलपमेंटसाठी, बाळाच्या मसल्सला एक ताकद येण्यासाठी, जेणेकरून बाळ आपल्या आयुष्यातले जे माइलस्टोन्स आहेत जसं रांगणं आहे, चालणं आहे, ते व्यवस्थित करू शकेल, ह्यासाठी बाळाचे मसल स्ट्रॉंग होणं फार महत्त्वाचं आहे. आणि ही जी रिक्वायरमेंट आहे प्रोटीनची ती आपण ह्या डेअरी प्रोडक्ट्समधून, दुधाचे जे पदार्थ आहेत त्यातून आपण पूर्ण करू शकतो. बॉडीला आवश्यक असणारं जे स्टार्च आहे त्याची रिक्वायरमेंट पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या डाएटमध्ये पोळी, भात किंवा रव्याची खीर ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश नक्कीच करू शकतो. व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डी पण आपल्या डाएटमध्ये असणं आवश्यक आहे. आता व्हिटॅमिन डी जे आहे ते नॅचरली आपण थोडा वेळ उन्हात बसून म्हणा, डायरेक्ट सनलाईटमधून जे आहे ते आपण घेऊ शकतो. आणि जर गरज भासलीच तर तुम्ही व्हिटॅमिन डीचे सप्लिमेंट सुद्धा घेऊ शकता, ते तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करून जे आहे ते घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर व्हिटॅमिन सी जे आहे ते प्रत्येक आंबट पदार्थामध्ये जे आहे ते व्हिटॅमिन सी बघायला मिळतं. जसं की आता आपल्या पपई झालं किंवा लिंबू झालं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि व्हिटॅमिन सी सुद्धा आपल्या शरीराला खूप आवश्यक आहे आणि त्यासाठी व्हिटॅमिन सी आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड करणं गरजेचं आहे. सुकामेवा किंवा ड्रायफ्रुट्स आपण ज्याला म्हणतो ते पण ह्या काळात आपल्या डाएटमध्ये नक्कीच समावेश करायला पाहिजे. ऑब्व्हियसली ह्या सगळ्या गोष्टींचे आपण लाडू करून खाऊ शकतो किंवा जसे डिंकाचे लाडू झाले किंवा मेथीचे लाडू झाले हे आपण आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकतो. किंवा नुसतंच खजूर झालं किंवा गूळ झालं, गुळामध्ये पण भरपूर प्रमाणात आयर्न आहे, हे सगळ्या गोष्टी आपण आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकतो. तूप आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड केल्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास हा भरपूर प्रमाणात कमी होतो. त्यामुळे आपण प्रत्येक म्हणजे जे पदार्थ असतील त्याच्यावर आपण तूप टाकून खाऊ शकतो किंवा जसे लाडू झाले आपण हे मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू किंवा हळीवाचे लाडू, हळीव पण हे एका ब्रेस्टफीडिंग आईसाठी जे आहे ते भरपूर उपयुक्त आहे, जेणेकरून दुधाची मात्रा पण ह्याने वाढण्यात खूप मदत होते. तर हळीवाचे लाडू झाले किंवा हळीवाची खीर झाली, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता. ह्या बॅलन्स डाएट बरोबरच आईने भरपूर पाणी सुद्धा प्यायला पाहिजे, कारण जर आपण ब्रेस्ट मिल्क बघितलं तर सेव्हन्टी पर्सेंट जे आहे ते ब्रेस्ट मिल्कमध्ये फक्त पाणी असतं. तर ह्या सगळ्या हा जो ब्रेस्ट मिल्कचा सप्लाय आहे प्रॉपर ठेवण्यासाठी जे आहे ते आपल्याला भरपूर पाण्याची सुद्धा आवश्यकता असते. बऱ्याचदा आपण पाणी पिण्याचं पण विसरतो किंवा पाणी पिण्याचा कंटाळा येतो, त्या हा जर असा कंटाळा येत असेल किंवा पाणी पिण्याचा विसरत विसरत असाल तर तुम्ही एक बॉटल तुमच्या बाजूला जे आहे ते नेहमी भरून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला जेव्हा पण तहान लागली आहे तेव्हा तुम्ही पाणी हे पिऊ शकता. तर ह्या होत्या काही गोष्टी ज्या ब्रेस्टफीडिंग करणाऱ्या आईने आपल्या डाएटमध्ये नक्कीच इन्क्लूड केल्या पाहिजे. आता आपण बघूयात काही टिप्स ज्या नवीन आईला किंवा ब्रेस्टफीडिंग करणाऱ्या आईला जे आहे ते आपला टाइम मॅनेज करण्यात किंवा एका आपल्या मीलचं प्लॅनिंग करण्यात किंवा डाएट कसं असलं पाहिजे त्याचं प्लॅनिंग करण्यात जे आहे ते मदत करतील. पहिली एक गोष्ट म्हणजे दिवसाची सुरुवात हेल्दी करण्यासाठी, दिवसाची चांगली सुरुवात करण्यासाठी आईचा जो ब्रेकफास्ट आहे तो हेल्दी ब्रेकफास्ट असला पाहिजे. एकदम आईने पोट भरून नाश्ता केला पाहिजे आणि त्याचबरोबर जेव्हा आपण दुपारचं जेवण करतो आहोत, दुपारच्या जेवणात हिरव्या पालेभाज्यांचा नक्कीच समावेश करायला पाहिजे. दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा ब्रेस्टफीडिंग आपण करणार आहोत आणि ब्रेस्टफीडिंग केल्यानंतर आईने भरपूर प्रमाणात पाणी पिलं पाहिजे. आता पाण्यामुळे ब्रेस्ट मिल्क सप्लाय प्रॉपर होण्यात तर मदत होतेच, पण जो कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे तो पण भरपूर प्रमाणात कमी होतो. प्रत्येक दोन तासानंतर आईने काहीतरी खाणं आवश्यक आहे, जेणेकरून जेव्हा सडनली एकदम भूक लागेल तेव्हा तो एकदम अशक्तपणा आपल्याला जाणवणार नाही आणि एक हेल्दी वजन जे आहे ते आपण मेंटेन ठेवण्यात मदत करू. ह्या स्नॅक्ससाठी जे आहे ते तुम्ही तिळाचे लाडू म्हणा किंवा म्हणजे पांढरे तीळ झाले किंवा काळे तीळ झाले, हे पण ब्रेस्ट मिल्क सप्लाय इन्क्रीज करण्यात जे आहे ते मदत करतात. तर हे जे भाजून ठेवलेले तीळ म्हणा किंवा तिळाचे लाडू जे आहेत ते स्नॅक्स म्हणून तुम्ही एक ऑप्शन तुमच्याकडे ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही ड्रायफ्रुट्स ठेवू शकता. ड्रायफ्रुट्स पण हे आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात, ते ॲज अ स्नॅक म्हणून तुम्ही तुमच्या डाएटमध्ये नक्कीच इन्क्लूड करू शकता. पाणी जे आहे ते तुम्ही नॉर्मल पाणी पण पिऊ शकता, पण जर तुम्हाला जास्त कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असेल तर अशा वेळी तुम्ही त्या पाण्यामध्ये थोडं जिरं टाकून जे आहे ते बॉईल करून थंड करून ते पाणी पिऊ शकता किंवा सोप टाकून ते पाणी बॉईल करून जे आहे ते पाणी पिऊ शकतात. जिऱ्यामुळे पण जे आहे ते ब्रेस्ट मिल्क सप्लाय जो आहे तो वाढण्यात खूप मदत होते. त्यामुळे जिरे झालं किंवा पांढरे तीळ किंवा काळे तीळ, हाळीवाचे लाडू, डिंकाचे लाडू या सगळ्या गोष्टींमुळे ब्रेस्ट मिल्क सप्लाय वाढण्यात पण खूप जास्त मदत होते. या सगळ्या गोष्टी तुम्ही ॲज अ स्नॅक म्हणून जे आहे ते तुमच्या बाजूला नेहमी ठेवू शकता. आणि अशामुळे काय होतं की जेव्हा आपण जेव्हा आपण स्नॅक्सचं प्लॅनिंग करून ठेवतो किंवा स्नॅक्सचा डब्बा आपल्या बाजूला असतो तेव्हा अशा वेळी आपण अनहेल्दी फूड जे आहे किंवा ज्यातून आपल्याला काही न्यूट्रिएंट्स मिळणारच नाहीये ते फूड्स खाणं जे आहे ते आपण अवॉइड करू शकतो. बऱ्याचदा नवीन आईला बाळाचा आणि स्वतःचा टाइम मॅनेज करताना खूप त्रास होतो आणि बऱ्याचदा असं पण बघायला मिळतं की बाळ झोपलं आहे तेव्हा आईला उठून जाण्याचा किंवा ब्रेस्टफिडिंग केल्यानंतर खूप थकवा आला आहे आणि अशा वेळी उठून जाण्याचा कंटाळा येतो. तर अशा वेळी तुम्ही हा जो स्नॅक्सचा डब्बा आहे हा तुमच्या तुम्ही जिथे झोपणार आहात किंवा त्याच्या बाजूला असं एक जागा करून जर हा स्नॅक्सचा डब्बा तुमच्याजवळ ठेवला तर हा ही जी लागलेली भूक आहे ती पण एक हेल्दी फूडद्वारे तुम्ही पूर्ण करू शकता. आयर्नची रिक्वायरमेंट पूर्ण करण्यासाठी तुम्ही डाएटमध्ये भाज्या किंवा आपले नाचणी ह्या सगळ्या तर इन्क्लूड करू शकता, पण त्याचबरोबर जर एखादी भाजी तुम्ही लोखंडी कढईमध्ये जर करून बनवून जी आहे ती खात असाल तर ती आयर्नचे जे गुण आहेत ते जास्त प्रमाणात आपल्या शरीराला मिळतात. तर ह्या होत्या काही टिप्स ज्या नवीन आईसाठी किंवा ब्रेस्ट फिडिंग करणाऱ्या आईला जे आहे ते स्वतःचा टाइम मॅनेज करण्यात जे आहे ते भरपूर प्रमाणात मदत करतील. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या डाएट बरोबरच आवश्यकता असते, हे सगळे डाएट जे घेतलेलं आहे ते आपल्या शरीराला व्यवस्थित लागलं पाहिजे आणि त्याला त्याचा पूर्ण फायदा आपल्या शरीराला झाला पाहिजे, यासाठी आवश्यकता असते ती म्हणजे पुरेशी झोप किंवा पुरेसा आराम. त्या गोष्टी तुमच्या डाएटमध्ये नक्कीच इन्क्लूड करा. ह्या टिप्स तुम्हाला टाइम मॅनेज करताना नक्कीच मदत करतील. आणि हे सगळ्या गोष्टींचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी छान झोप घ्या, छान आराम करा आणि तुम्हाला स्वतःला आणि तुमच्या बाळाला जे आहे ते एक हेल्दी लाईफ प्रोव्हाइड करा. पुन्हा भेटूया परत एका नवीन टॉपिक बरोबर. Till then, bye bye.